सर नमस्कार.
नमस्कार.
बऱ्याच दिवसातून भेट होते हो.
हो, बऱ्याच दिवसात आज.
आज मला पण कुठेतरी एक शंकरची आठवण आली म्हणून तुमची भेट घ्यायला आलो.
बरोबर, यायलाच पाहिजे शंकरची आठवण.
नक्कीच ना, शंकरची आठवण नाही काढली ना तर हा सीझन वेस्टच बोलायला पाहिजे, कारण का या सीझनला खूप पळाला हो.
नाही, खूप खूप पळाला या सीझनला शंकर, म्हणजे आठवणीत राहील असा पळाला. खूप पळाला थंडीमध्ये बैल खूप पळाला.
नक्कीच ना, आठवणीत राहील म्हणजे ना, तर जवळपास ना मला तर आठवतं ना का जसं तुम्ही बोलला थंडीमध्ये त्यावेळेस कोणीच गाडी धरत नव्हता.
हो, एक म्हणजे असा काळ होऊन गेला मधला, जवळजवळ 3 महिने बैलाचं नाव असायचं व्हॉट्सअपला, म्हणजे प्रत्येक शर्यतीच्या आधी बैलाचं नाव असायचं व्हॉट्सअपला. पण पूर्ण सीझन गेली पण गाडी कोणी धरली नाही. आजही नाव असतो. शर्यती गेला या वर्षी शेलू पाटीलला तर अविस्मरणीय शर्यत झाली, जिथे तर एक अविस्मरणीय क्षण म्हणजे शंकरच्या पण करिअरमधली सगळ्यात मोठी शर्यत झाली ती.
नक्की
आणि नक्कीच लोकांनी पण एन्जॉय केली आणि शंकरनी पण ती एन्जॉय केली. का एवढा त्याला त्या शर्यतीनंतर जी पॉप्युलॅरिटी मिळाली ती त्याच्या करिअरमध्ये त्याची एवढी पॉप्युलॅरिटी त्याची कधीच नव्हती. म्हणजे शंकर नाव माहीत होतं सगळ्यांना, पण एवढ्या वरती नाव शंकरचा जो त्यांनी त्या शर्यतीनंतर गेला तो खूपच, कारण कमाईचा पळाला शंकर.
नक्कीच ना, त्या प्रकारचा ना प्रतिस्पर्धी पण त्याच प्रकारचा होता. आज बघायला गेला ना तर सप्त हिंद केसरी म्हणजे एक कुठली लेवल झाली, लय खूप पुढे झाली हो.
हो, आणि त्या शर्यतीनंतरचे जे काही लोकांचं म्हणणं आलं का म्हणजे आमच्या साईडला पब्लिक जास्त होती, इकडे पब्लिक कमी, तर त्या शर्यतीनंतर जे बोलले होते त्याच्यानंतर आपल्याला एकदा मला रिवॉर्ड नाही देता आला, पण आज सांगेन का तुम्ही जेव्हा ती शर्यती बघितली तेव्हा बाकी सगळा बघितला, पण दोन्ही जोड्यांचा पळ पण बघायचा होता ना. शेवटी बैल जी गाडी शेवटी जी फास्ट पळत होती तीच जिंकली. त्याला कारणं अनेक दिली तुम्ही, आलं लक्षात आहे का? कारणं अनेक दिली. या बाजूला पब्लिक दोन्ही बाजूला होती, या साईडला पण होती आणि त्या साईडला पण होती. आणि मुंबईमध्ये पब्लिक राहणारच.
नक्की
मुंबईला किंग कशाला बोलतात? पब्लिकचा किंग असेल तर मुंबईचा किंग असं आहे.
नक्कीच ना. आणि त्यावेळेस ना त्याला जी साथ दिली त्या आपल्या पक्षानेच कुठेतरी, त्याच्याविषयी थोडी चर्चा करा.
हो, कमाल. नाही, पक्ष आता बघा आज पण पक्ष आमच्या नावाने पळतो आणि पक्ष आज कितीतरी आठवड्या आम्ही बिंजोडला नाव जातो का, जो नाव ऐकून कोणी नाव फिरवत नाही अजूनही. आज एवढे अड्डे नाव असतो, कालच्या अड्ड्यात पण काल नाव होता, का 5 वाजल्यापासून 7:30 वाजले पण कोणी जोड नाही झाला. असं काम भरपूर वेग आहे पक्षाला, खालून खालून तो शेवटपर्यंत पळतो. आणि ती शर्यत तुम्ही बघितलं असेल, त्या शर्यतीत पण पब्लिकला जो तोडून पळाला आहे आणि जी गाडीनी स्पीड घेतलं आहे त्या स्पीडने आज पण पळतो पक्ष.
नाही, नक्कीच ना. शंकरचं पण ना अजून पण नाव बिनजोडलं आहे, अजून पण शर्यत जमत नाही हो त्याच्यावर.
हो, अजून पण बिनजोडलं आहे. अजून पण तो म्हातारा झाला असला तरी अजून तो पिकअप आहेच त्याच्याकडे तो.
नक्कीच ना,
हां, ते जे आम्ही बोललो होतो का बाबा शंकरनी यावर्षी जो धुमाकूळ करेल, जो धमाका होईल तसा धमाका केला त्याने. मस्त एक नंबर गाडी पळाली.
नक्कीच ना.
आजही आम्ही व्हिडिओ बघतो त्या गाडीची, ती गाडी पळतानाचे व्हिडिओ.
नाही ना, खरंच ना. आणि मी बघतो ना, हा बैल जास्त स्क्रीनवरती कधीच नसतो,
नाही, स्क्रीनवर म्हणजे
सोशल मीडियाच्या बाहेर असतो.
आधीपासून नाही, नाही सोशल मीडियाच्या म्हणजे आधीपासून पळालेला बैल आहे जुना. आणि तेव्हा एवढा शंकर त्यावेळेला पळायचा ज्यावेळेला एवढा म्हणजे सोशल मीडिया अवेअर नव्हता त्यावेळेला पळालेला आहे. त्यामुळे तो का आताचा बैल नाही का तो जास्त हे करायला.
समजा जर त्यावेळी जर सोशल मीडिया असते ना, तर आता हा बैल कुठल्या कुठं असता.
हो, ते तर आहेच. कारण की त्यावेळेला कोण कुठे पळतो माहीत पण नाही व्हायचा. कोणी शर्यत जिंकली फक्त त्यांचे त्यांनाच माहिती व्हायची.
हो,
आज एक शर्यत कोणी जिंकली तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती होते की या गाडीने या का, तर तेवढ्या त्याच्या व्हिडिओज दाखवले जातात, तेवढे त्याचे इन्स्टाला फेसबुकला सगळीकडे व्हिडिओ होतात. मग सगळीकडे माहिती पटापट जाते. पहिले कोणी कोणती गाडी मारली फक्त दोन मालकांना माहिती का मी याची गाडी टाकली.
नक्कीच ना. नाही, त्याच्यामुळे आता ना कुठेतरी यूट्यूब क्षेत्र म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, त्याच्यामुळे ना क्रेज वाढत चालली शर्यतीची. काय बोला?
हो, आता इन्स्टा यूट्यूब यासारख्या सोशल मीडियामुळे जी यंग पिढी आहे तिला थोडी रुची वाढली, ती जास्त म्हणजे जास्त कनेक्टेड झाली. पहिल्याच्या शर्यतीमध्ये एवढी यंग जनरेशन अट्रॅक्टेड नव्हती. आता कसं या सगळ्या गोष्टीमुळे यंग जनरेशनला जास्त अट्रॅक्ट झालेली.
नक्कीच ना. आता ना एक विचाराचा राहिला मला, आता शंकर तुमच्याकडे किती वर्ष आला बोलतोय,
खूप आज 12-13 वर्ष झाली शंकर पळत.
तेव्हाची एक जुनी आठवण काय सांगा ना.
तेव्हाची जुन्या आठवणी म्हणजे त्यावेळेला आमचा जुना सुलतान होता. त्या सुलतान आणि शंकर ही गाडी त्यावेळेला पण खूप स्पीडला पळायची. अशा कितीतरी आठवणीतल्या त्यावेळच्या जुन्या शर्यती आहेत शंकरच्या. असं आहे.
आणि एक शंकरची एक आठवण काढली ना, तर शिस्तीचा बैल.
हो, हे बागत नक्की. आज पण आम्ही विचार करतोय का काही झाला तरी आपल्याला जेव्हा जेव्हा नवीन एखादं वासरू आणू किंवा नवीन बैल आणू तर कुठल्याही नवीन बैलाला शिकवण्यासाठी आम्हाला म्हणजे कुठल्या बैलाची गरज नाही, त्याला बरोबर पळवण्यासाठी आज पण शंकर पुढे आम्हाला मदत करेल.
नक्कीच
एकदम शिस्तीचा बैल, तुम्ही कुठलाही बैल लावा त्याच्याशी, तो आतून जसं आतापर्यंत शंकर एवढ्या वेळा आतून पडलाय पण कधी शंकरची गाडी या साईडनं शंकरने त्या साईडला जाऊ दिली नाही, तास कधीच त्या साईडला गेला नाही.
तास नाही कधी गाडी.
हा या साईडच्या बैलांनी कधी खेचून नेला असेल, पण शंकरने किती बैलांनी दाबू दे, पण त्याला त्या तासाच्या त्या साईडला कधीच जाऊ द्या दिलं. म्हणजे जी आपली मधली लाईन आहे ती कधीच त्यांनी त्या साईडला क्रॉस केली नाही. एवढा शिस्तीचा बैल. हा खेचणारा बैल पब्लिकला मिळाला एखादा का त्यांनी उडी घेऊन शंकरला नेलेला आहे, पण शंकरच्या बाजूने दाबून शंकरला या साईडला ढकललाय असा अजून बैल नाही झाला.
नाही, मी पण बघतो ना, आज पण ना मोठे मोठे पैरेकरी शंकरमध्ये फेऱ्या टाकतात.
हो, तर मग मथुर सारख्या बैलांनी 2-3 फेरे टाकलेले शंकरमध्ये. का तर एका शिस्तीचा बैल आहे, तो जसा निघेल तसाच सरळ जाईल आणि खालून जो निघेल तसाच निघेल पुढेपर्यंत.
नाही नाही नाही, खरंच ना, त्या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक कहावत आहे का बैल जरी थोडा कमी पुढे मागे असला तरी चालेल, पण शिस्तीचा बैल पाहिजे.
नक्कीच शिस्तीचा बैल नसेल तर तुम्ही या ज्या आपण शर्यती करतो 2 गोंडे, 3 गोंडे, 4 गोंडे, ही हिंमत करू शकत नाही. कारण का तो कुठल्या दिवशी तुम्हाला फसवेल याची गॅरंटी नाही. आता म्हणजे तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवाल का शंकर गाडी आपली कधीच बाजूला जाऊ देणार नाही. जर बाजूचा पण बैल शिस्तीचा असेल तर, नसेल तरी त्याला आणेल तो, पण त्याला बाजूला जाऊ देणार नाही. मग तुम्ही हिंमत करता, जर शिस्तीचा बैल नसेल तर तुम्ही मुंबईसारख्या क्षेत्रात 2-2 4-4 गोंड्यांवर शर्यत करायची हिंमत करत नाही. त्याची शिस्तच आम्हाला प्रोत्साहन देतो का करा तुम्ही, हाय मी पळतो.
नक्कीच ना. आणि ना आज यश देखील आपल्या सोबत आहे, त्याच्याच नावाने कुठेतरी गाडी लावते.
हो हो, यशच नावाने आज किती वर्ष झाली यश एंटरप्राइजेस यशच नावाने गाडी पळते. असं यश सोबत आहे म्हणजे शंकरचं सगळं दूध पाजण्यापासून त्याला सगळं हे सगळे हेच करतात.
आणि कुठं नक्कीच ना, कुठेतरी भालगावाचं नाव ना शंकरने खूप उंचावर नेऊन ठेवलं का तिथे इथे क्रेज जास्त आहे तुमच्या गावामध्ये तरी
हो, शर्यत क्षेत्रात जर आमच्या गावाला जर एक हा रँक देण्यात आली का किंवा अग्रस्थानी नेला असेल तर एकमेव शंकर आहे, ज्यांनी म्हणजे कुठच्या कुठे नाव नेला.
रँक देण्यात आला.
म्हणजे आमच्या गावात अनेक बैलं पळायची, पण अशी सतत एक नंबरला आणि कोणाशी पण बिंदास पळणारा शंकर.
आणि आता कसं तुम्ही एक नंबरचा विषय काढला ना, पण बैल कधी तुम्ही वरती म्हणून नाही नेला, मस्त मुंबईच गाजवली आणि एक नंबर पळाला हो.
हा, वरती वरती म्हणून नाही नेला, त्याला अनेक कारणं पण आहेत, वरती नाही नेला. आणि मधला सीझन स्लॅक गेला पूर्ण, तुम्हाला माहिती आहे कोरोना काळाच्या आधी शर्यत बंदी आली, बंदीच्याच आसपास आणलेला बैल आहे हा. म्हणजे हा, म्हणजे बंदी झाली मग बैल आणला आणि एक वर्ष पण नसेल गेला तर बंदी आली, मग वरती न्यायचा काही विषयच नाही आला जास्त.
12-13
आणि नंतर मग आता त्याला आपल्या हवामानाची पूर्ण हे झालेली आहे, त्यामुळे काय गरज नाही लागत त्याला वरती जायची. असं
म्हणजे आपला नंदी ना बराच काल बंदीच्या कालागावात कुठेतरी गवसला गेला.
गवसला गेला असा.
जे
म्हणजे त्याला तो स्कोप नाही मिळाला पळण्यासाठी. जो त्याचा जो प्राईम पिरियड होता, म्हणजे ज्याचा जो वय होता एकदम यंग, त्यावेळेला त्याला अशा शर्ती ज्या आता पळतात अशा जर त्याला त्यावेळेला मिळत असत्या, तो चार दात असताना, हा बाबा, मग तर तुम्हाला तो पळतानाच दिसला असता.
बास रे बास. नक्कीच ना, नेमका त्याचा पलाचा टाइम ना बंदीचा टाइम एकच आला.
हा एकच एकच एकच. आणि असं पळाचा टाईम आणि बंदीचा टाईम एक आला, त्यावेळेला एवढ्या शर्ती नव्हत्या, काय नाही, मग बैलांकडे एवढं लक्ष नव्हतं. मग
नक्कीच ना, आता जे शर्ती होतात ना तेव्हा ते शक्य नव्हत्या कुठेतरी.
नाही, हां, तेव्हा ते शक्य, आता एवढ्या शर्ती त्यावेळेला नव्हत्या, शक्यच नव्हतं तेव्हा. आणि एवढी क्रेज पण नव्हती त्यावेळेला, शर्यती पण व्हायच्या, पण एवढी अशी पब्लिकमध्ये एवढी क्रेज नव्हती.
नक्कीच ना, आता ना जरी शंकरचे वय वर्ष झाले असेल ना तरी पण तो त्याच गतीने पळतोय. कुठे कमी जास्त काही थोडाफार होत असेल पण तो त्याचा हे नाही सोडत जिद्द.
नाही, तो तो त्याचा 100% देतो, बोलायला चालले का, त्याच्या परीने जेवढा पळायला पाहिजे तेवढा तो 100% तो नेहमी देतो. आतापर्यंत अशी एक पण शर्यत नाही का त्यांनी शंकरनी मानच लावली, शंकर स्टॉपच झाला किंवा असं काहीच नाही. तो त्याच्या हिशोबाने लास्टपर्यंत म्हणजे त्याचा 100% त्यांनी प्रत्येक शर्यतीला दिलेला आहे.
आणि ना बैल जरी बंदी कालात गवसला असेल, आता थोडा काल बसला असेल, जरी 15-20 दिवस जरी बसला असेल, पण त्या मालकाने त्याची साथ नाही सोडली ना, तो बैल अजून पण त्याच धावणीला आहे.
हो, त्या आम्ही सात म्हणजे त्याची कितीतरी अशा वेळा आल्या का शंकर विकण्याचा काळ आला, म्हणजे कधी कधी वेळ आली, योग योग नाही आला असं बोलून तो राहिला. आणि आज या वर्षात तुम्ही बघितलं असेल, अशी मुंबईतली टॉपची गाडी नाही जिला शंकरनी धरली नाही. सगळ्या कुठली पण टॉपचा, आता मुंबईत पळणारा टॉपची मेहबूब असेल, बकासूर असेल, सगळ्या सगळ्या प्रत्येक गाडी पकडली आणि प्रत्येक गाडी विजय मिळवला शंकरने.
नक्कीच ना दादा, आज तुम्ही देखील आणि सर्व मंडळी तुम्ही शंकरची मुलाखत दिली आणि तुमचा पण काय एक वैयक्तिक मत असेल तर आमच्यापर्यंत पोहोचवा नक्कीच.
आमच्या आता वैयक्तिक मत काय, शर्यत क्षेत्र हा जसा चालू आहे आता गुण्यागोविंदाने असाच चालू राहावा आणि जी आपली महाराष्ट्राची संस्कृती परंपरा जी चालू आहे बैलगाडा शर्यतीची ही अखंड राहावी का, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढ्या म्हणजे आपला पूर्ण महाराष्ट्र याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि ही असाच शर्यत क्षेत्र राहावा, लोकांचा त्याच्यापासून मिळणारा आनंद, बैलांचं संगोपन जे आपण बोलतो गोसंवर्धन, आज बैल शर्यतींची टिकली का गोसंवर्धन होणार, आपल्या ज्या खिल्लार गायी आहेत यांचं सगळ्यांचं संगोपन होणार, त्यामुळे आणि अनेक लोकांना रोजगारही आहे शर्यत क्षेत्रातून, त्यामुळे शर्यत क्षेत्र असाच गुण्यागोविंदाने चालत राहावा, असं लोकांचं मनोरंजन व्हावं बस.
नक्कीच ना. आणि आता पैदाईसवरना विषय आलाय, तुम्ही कधी प्रयत्न केला का याच्यात?
नाही, शंकरच्या पैदाशीचा कधीच प्रयत्न केला नाही, कारण का आपल्याकडे गाय वगैरे काही नसतेच आणि बैल वरती जात नाही, त्यामुळे तिच्या पैदाईशीचा कधी प्रयत्न केला नाही आणि असा कधी विचार पण नाही केला.
नक्कीच ना, मी पण बघतो ना, पण बरेच जण बोलतात पैदाईस पैदाईस, पण काही ठिकाणी म्हणजे 100 मधनं 1%च निघते कधी निघाली तर.
हो, पैदाईस आता सगळं जी बैलं वरती असतात त्यांच्यावरती ते प्रयत्न केले जातात. का तर तिकडे गायी आहेत वगैरे हे त्यांच्यापासून पैदास, हा पैदास.
वलू आहे चांगलं.
आता इथे आपल्याला दोन बैलं सांभाळतानाच आपली नको होत असते, तर नवीन पैदाशीकडे कोण लक्ष देणार असं आहे.
नाही चालेल सर, तुमचं देखील धन्यवाद, तुम्ही एक छोटीशी मुलाखत दिली.
नक्कीच तुम्ही आले, आज वेळ काढला, पुन्हा एकदा शंकरची आठवण काढली. असंच शंकर तुमच्या पण आठवणीत राहावा आमच्याप्रमाणे. धन्यवाद.
धन्यवाद.